श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आपल्या सर्वांचे Adhyatm Varta YouTube चॅनेलवर खूप खूप स्वागत आहे. बऱ्याच मुला मुलां मुलींच्या शिक्षणात, करिअरमध्ये खूप अडथळे येतात. बरीच मुलं मुली खूप शिकलेली असतात, पण त्यांना नोकरी मिळत नाही किंवा वेगवेगळ्या परीक्षेला बसतात पण परीक्षेत यश मिळत नाही. अशा मुलांना परीक्षेत यश मिळावे, हवी तशी नोकरी मिळावी, तसेच घरात सुख समृद्धी यावी यासाठी आज मी तुम्हाला स्वामींची प्रभावी सेवा सांगणार आहे. ती सेवा प्रत्येक आईने मुलांसाठी करायची आहे. या सेवेमुळे तुमच्या मुलांना शिक्षणात यश मिळेल. जी मुले नोकरीच्या शोधात आहेत त्या मुलांना या सेवेमुळे हवी तशी नोकरी मिळेल. तुमच्या घरात सुख समृद्धी येईल. ही स्वामींची सेवा खूप प्रभावी आहे. तुम्ही जर पूर्ण श्रद्धेने आणि विश्वासाने ही सेवा सेवा केलीत तर तुमच्या मुलांच्या शिक्षणामध्ये किंवा करिअरमध्ये काही अडथळे येत असतील तर ते अडथळे कायमचे दूर होऊन त्यांना नक्की यश मिळेल. आता ही सेवा कोणती? तर प्रत्येक पौर्णिमेला आईला मुलासाठी उपवास करावा लागेल आणि मुलांच्या शिक्षणात, करिअरमध्ये येणारे अडथळे दूर करा म्हणून स्वामींना प्रार्थना करावी लागेल. स्वामींची प्रत्येक पौर्णिमेला पूजन करून स्वामींना शिऱ्याचा नैवेद्य दाखवावा आणि रात्री पूर्ण जेवणाचा नैवेद्य स्वामींना दाखवावा आणि आपण जेवावे. या दिवशी सत्यनारायण पूजन करावे. स्वामी समर्थ केंद्रात सत्यनारायण पूजा विधी हे पुस्तक मिळते. ते पुस्तक तुम्ही खरेदी करून आणू शकता. त्याप्रमाणे प्रत्येक पौर्णिमेला पूजन करा. पौर्णिमेला पौर्णिमेचे सत्यनारायण पूजन कसे करावे हा व्हिडिओ माझा आहे. तो व्हिडिओ बघून त्याप्रमाणे तुम्ही पूजन करू शकता. तुमच्या मुलांच्या शिक्षणात असू द्या नाहीतर करिअरमध्ये असू द्या, कितीही अडथळे आले आले असतील तरी या सेवेमुळे स्वामी महाराज संतुष्ट होतात आणि सर्व अडथळे दूर करून तुमच्या मुलांना यश देतात. एवढंच नाही तर तुमचं घर सुखसमृद्धीने भरून जातं. याबरोबर तुम्ही रोज स्वामींची नित्यसेवा पण करायची आहे. स्वामींच्या नित्यसेवेमध्ये तुम्हाला रोज स्वामी चरित्र सारामृताचे तीन अध्याय आणि अकरा माळी श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप एवढं तुम्हाला रोज तुमच्या मुलांसाठी करायचं आहे. तसेच तुमच्या मुलांनाही रोज स्वामी चरित्र सारामृताचे अध्याय तीन अध्याय वाचायला सांगा, अकरा माळी जप करायला सांगा, म्हणजे त्यांच्यावर भविष्यात कोणत्याच अडचणी येणार नाहीत. कारण आपल्या आयुष्यात चढ उतार हे होतच असतात. जर तुम्ही तुमच्या मुलांनाही स्वामींची स्वामींविषयी आवड निर्माण करून जर नित्यसेवा करायची सवय लावलात तर त्यांच्या आयुष्यात कोणत्याही प्रकारची संकटे येणार नाहीत. स्वामींची कृपा त्यांच्यावर अखंड राहील, जेणेकरून तुम्हाला तुमच्या मुलांची काळजी राहणार नाही. अशा प्रकारे या दोन सेवा प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी कराव्यात.
पौर्णिमेचा उपवास तुम्ही संकल्प करून अकरा किंवा एकवीस पौर्णिमा असाही करू शकता किंवा कायमच केला तरी अतिउत्तम, म्हणजे तुमच्या घरावर कोणतंच संकट येणार नाही. या सेवेमुळे तुमच्या मनातील इच्छा तर पूर्ण होतातच, शिवाय घरात लक्ष्मीची प्राप्ती होते. तुमच्या घरात या सेवेमुळे लक्ष्मी स्थिर राहते, त्यामुळे तुमच्या आर्थिक अडचणी पण दूर होतात. या दोन सेवा खूप प्रभावी आहेत. तुम्ही जेवढ्या श्रद्धेने आणि विश्वासाने या दोन सेवा कराल तेवढं लवकर तुमच्या तुमच्या मुलांना यश मिळेल. स्वामींची अखंड कृपा तुमच्यावर राहो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. आजची सेवा स्वामींच्या चरणी समर्पित. असेच अध्यात्मावरचे व्हिडिओ बघण्यासाठी Adhyatm Varta YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.